सगळ्यांना शुभ दुपार, श्री स्वामी समर्थ. तर ह्या कोंबड्या बघा, त्या खरबूजचे रोपं बाहेर ओढून काढतायत, बसतायत का उन्हाच्या शांत. तर आत्यांनी छान असं सारवून घेतलेलं आहे. मी खातो ते रामफळ, छान झाडाला मस्त असं रामफळ पिकलं होतं. पिकत घालायची पण गरज लागत नाही, झाडालाच पिकलेले असतात. आत्यांनी थोडासा शॉर्टकट असं सारवून घेतलेलं आहे. हे बघा, आत्या थोडेसे आराम करतायत. खूप सारं ऊन झालेलं आहे. मामा शेळ्या घेऊन गेलेत. आज मामा खूप वेळ शेळ्यांना घेऊन थांबलेत. तर हे बघा, आमचं चालू आहे 2 दिवस झालं वेपर्स बनवायचं. तर हे जे आहेत हे काल बनवलेले आहेत आणि हे बाजूने जे मी टाकलेत हे आज बनवलेत. तर रात्री थोडेसे तळले होते आत्यानी, तर इतके छान पांढरे शुभ्र झाले ते. ह्याच्यात पण हे कालचेच आहेत. मी थोडेसे उडून जातील वाऱ्याने म्हणून वरनं झाकून ठेवले. आता नंतर काय करावं लागेल, एकत्र हे करावं लागेल सगळं, मग एकत्र उद्या ठेवायचं. आणि खरबूजची रोपं बघा केवढी छान झाली आहेत. हे ना खरबूज बिया लावलेले आहेत, तर केवढी मोठी झाली आहेत बघा. आता ह्याला लवकरच क्रॉप कवर हांतरायचं आहे. तर ह्याला आता फुलं लागतील. हे बघा, खूप मोठी रोपं आहेत. तिकडे सालं घातलीत वाळत मी बटाट्याची, शेळ्या खातात त्यांना. कोंबड्यांचा का आवाज येतोय बघते मी, चप्पल घालते, पाय भाजतायत. खूप सारं ऊन झालेलं आहे. आणि तिकडे दुसरा जो प्लॉट आहे आधीचा, तो आता येईल, म्हणजे खरबूज मोठे झालेत काढायला आले, येईल तो 15 एक दिवसांनी. आणि ह्या नंतर एक महिना ह्याच्यात, त्याच्यानंतर हा हे केलेला आहे आम्ही. आणि हे बी लावले होते, ती रोपं तयार करून लावली ती घरीच रोपं आम्ही तयार केली ती. ह्याचं बी न भेटल्यामुळे हे डायरेक्ट म्हणजे रोपं तयार केली ना, डायरेक्टली बीच लावलीत. तर चला आतमध्ये जाऊयात आपण. अगं नका गं खाऊ, चला जाऊ तिकडे मागे सावलीला, चला. ऐकतच नाहीत. चला चला जावा मागे, घराच्या मागे जाऊन बसतात. नाही तर मग दारात उगाचच इकडं तिकडं हे करत बसतात. अंड घातलेलं असणार आहे, कशासाठी तर ओरडली ती, घाबरली कोंबडी. शेळ्या नाहीत तर कसं दिसते ना आतमध्ये. पाणी भरून ठेवले आत्यानी, आता येतील उन्हाच्या. मला पण जायचं आहे, थोडंसं गवत काढायचं आहे. काय चालू आहे बाई तुझं, कशासाठी ओरडतंय? आज अंडच घातले नाही. ही तर अंड्याची जागा आहे खरी, पण नाही घातलेलं अंड. उगाच कशाला आरडाओरडा चालू आहे ग. इकडे पण नाही घातलेलं. तर पिल्लं काय करतायत, बापरे, आईच्या मागे मागे मागे. आम्ही कोंबडी अंड्यावर बसवली ती, 5 पिल्लं तिनं काढलीत अंड्यातून. तर आता दार उघडत नाही, काय होतं मग मोबाईलमुळं एका हाताने ना मला दार हे करता येत नाही, लावता येत नाही. हे बघा, 3 पांढऱ्या कलरचं, 4 काळ्या कलरचं कुठे गेलं बरं, दाखवते मी तुम्हाला.
आहे आहे त्या आईच्या मागेच आहे. या झापाच्या खाली आम्ही त्यांना घालून ठेवतो. या कोंबड्या आत जाऊन बसलेत आणि एक बसवलेली कोंबडी ह्याच्यानंतर हे केली. ते किती छान आहेत बघा, केवढी छान आहेत. पांढरं शुभ्र कलरचं मला खूप आवडलं हे बघा. तर त्यांना काय केलं होतं मग अशी पीठ हे केलं होतं, खायला टाकलं होतं, म्हणजे भिजवलेलं पीठ, ज्वारीचं थोडं गव्हाचं असं जो चाळ वगैरे चाळणीतला राहतो, मग ते पिल्लं पण खायला लागली आहेत. अशी छान पिल्लं आहेत. खूप सारं ऊन आहे गावाकडे. तर चला, कोंबड्या दारात येऊन माझं रामफळ खाऊन टाकतील. नाही नाही, गेल्या आता मागेच गेल्या. आणि आज बराच वेळ शेळ्या नेल्यात चरायला. गेल्या तिकडे, लांब गेल्या कोंबड्या. तर मी तुम्हाला तिकडचा आमचा खरबूजचा प्लॉट दाखवेल. खूप मोठी मोठी छान अशी खरबूज लागलेली आहेत. तिकडे गेले मी की नंतर दाखवेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ही आमची खरबूजची रोपं कशी आली ते पण नक्की सांगा. आता लवकरच हा प्लॉट झाकणार आहे आम्ही. मी बनवलेले वेपर्स कसे वाटले ते पण सांगा. चला भेटूया छान अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.